पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याबाबत मोठा निर्णय, निवडणूक निकाल लागताच राज्यामध्ये लागू. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पीएम किसान सन्मान निधी 17वा हप्ता. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून 5 ते 15 जून या कालावधीत PM Kisan saturation drive चालवणार आहे. पीएम किसान सॅच्युरेशन ड्राईव्हद्वारे तुमचे eKYC पूर्ण करा. पीएम किसान सन्मान निधीचा लाभ घेत राहा. eKYCचे काम पूर्ण न करणाऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. याचा अर्थ पीएम किसानच्या 17व्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यात येणार नाही. या ठिकाणी सॅच्युरेशन ड्राईव्ह दरम्यान ही चार कार्य तुम्हाला केली जाऊ शकतात. पीएम किसान पोर्टल किंवा ॲपद्वारे eKYC करणं, योजनेसाठी अर्ज करणं, पोर्टलवर जमिनीचा तपशील अपलोड करणं आणि बँक खाते आधारशी लिंक करणं. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या CSC केंद्र किंवा राज्य सेवा केंद्राला भेट द्या, असं सांगण्यात आलेलं आहे. आता पीएम किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जारी केला जाऊ शकतो. गेल्या महिन्यात 28 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 16 हप्ता जारी केला होता. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती 17व्या हप्त्याची. 17व्या हप्त्याचे पैसे याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजे 4 जून हे निकाल आहे निवडणुकीचा आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही कालावधीत या ठिकाणी पीएम किसान योजनेचा 17व्या हप्त्याबाबत तारीख जाहीर होऊ शकते. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.